जीवन हे क्षणभंगूर आहे. जीवन जगताना प्रत्येकालाच अनंत अडचणींचा सामना करावा लागतो. संघर्षाशिवाय जीवन जगण्याचा आनंद नाही. असे असताना देखील जीवनात संस्कार आणि संस्कृती टिकून ठेवली तर निश्चितपणे माणूस किती दिवस जगला यापेक्षा तो कसा जगला याला समाज महत्त्व देतो. त्यामुळे जीवन जगताना देखील स्वतःबरोबरच समाजाचं हित लक्षात ठेवून जीवन जगण्याची गरज आहे, असे प्रतिपादन माजी सभापती काशीनाथ पाटील लवांडे यांनी केले आहे. तिसगाव तालुका पाथर्डी येथील ज्येष्ठ नेते बाबा पुढारी यांच्या निधनानंतर आज ग्रामस्थांच्या वतीने सामूहिक शोकसभा आयोजित करण्यात आली होती. या सभेच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर भानुदास देशमुख होते, तर प्रमुख मान्यवर म्हणून उद्धव महाराज सबलस, कल्याण महाराज शिंदे, माजी सभापती काशीनाथ पाटील लवांडे, ज्येष्ठ नेते उद्धवराव वाघ, वृद्धेश्वर साखर कारखान्याचे उपाध्यक्ष रामकिसन काकडे अँड मिर्झा मणियार, सरपंच इलियास शेख अँड दिनकरराव पालवे, माजी जिल्हाधिकारी किसनराव लवांडे, प्राध्यापक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष doctor Shamrao Lawande, advocate Adinath Ghodke, advocate Mirza Maniyar, advocate Dinkarrao Palve, Sambhajirao Magar, उद्योजक Miyabhai Shaikh, doctor Balkrishna Markad, advocate Ramakant Awhad, doctor Mukhtar Fakir Mohammad, Maulana Zakir Hussain, Maulana Raju Gulab, Maulana Shaukat, Maulana Shahabuddin, Rafiq Shaikh sir, Sadiq Nagarkar, Vikramrao Sasane, Bhausaheb Lokhande, Dagdubhai Tamboli, chairman Bharat Garudkar, Sunil Pund, Uddhav Dusang, Shankarrao Katkade, Balasaheb Lawande, Subhash Khandagale, Sachin Salve, Sanjay Lawande, Arun Deva Pund, Siraj Pathan यांच्यासह अनेक मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. तिसगाव एक ऐतिहासिक शहर असून या ठिकाणी अठरा पगड जातीचे लोक अगदी गुण्यागोविंदाने राहतात. या ऐतिहासिक गावामध्ये डॉक्टर देशमुख, काशीनाथ पाटील लवांडे, बाबा पुढारी यांच्यासारख्या दिग्गज नेते मंडळींनी या गावाला नेहमीच दिशा देण्याचे काम केलंय. राजकारणामध्ये बाबा पुढारी यांनी नेहमी गावाचं हित पाहिलं. सर्वसामान्यांचे असामान्य नेतृत्व म्हणून ओळख निर्माण करत सर्वांना सोबत घेऊन जाण्याची भूमिका त्यांची राहिली आहे आणि म्हणूनच तिसगाव सारख्या शहरामध्ये पहिल्यांदाच त्यांच्या निधनानंतर शोकसभा आयोजित करण्यात आली. गावचं गावपण टिकवण्याची जबाबदारी केवळ नेते मंडळींची नाही तर गावातील प्रत्येक व्यक्तीची असल्याचे डॉक्टर देशमुख म्हणालेत. या शोकसभेच्या निमित्ताने अनेक मान्यवर मंडळींनी बाबा पुढारी यांच्या जीवन कार्याच्या आठवणी जागवल्या. परिस्थितीने जरी बाबा पुढारी गरीब होते तरी मनाने फार मोठे होते असे म्हणत अनेकांना अश्रू अनावर झाले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्तार शेख सर यांनी केले तर सूत्रसंचालन सिराज पठाण इंगळे सर यांनी केले, तर उपस्थितांचे आभार फारुख शेख यांनी मानलेत.
जबाबदारी मी स्वीकारलेली होती, त्याच्यामध्ये काही गोष्टी करणं गरजेचं असतं, मनाला न पटणार असतं. आणि त्यामुळं घरी सांगायला सर आले की असा असा एक कार्यक्रम आहे श्रद्धांजलीचा आणि तुम्ही अध्यक्ष व्हावं. खूप मोठा प्रश्न माझ्यापुढे उभा राहिला. पण ज्या व्यक्तीच्या संबंधामध्ये तो कार्यक्रम होता ती व्यक्ती माझ्या खूप जिव्हाळ्याची होती. म्हणजे ज्या ज्या वेळेला मी उशिरा नगरहून येत असेल एस टी एस टीमध्ये ना, त्या त्या वेळेला प्रत्येक खेपेला सुशील किंवा बाबा पुढारी ही दोन माणसं स्टँडवर असायची आणि मी गाडीतनं उतरलो, माझ्या हातातनं बॅग घ्यायची, चला डॉक्टर मी तुम्हाला घरापर्यंत सोबत करतो. ही अशी जी किरकोळ किरकोळ गोष्टी असतात, त्यांनी बाबा पुढारी आणि सुशील शिंगवी ह्या दोघांनी आम्हाला खूप मदत केली, खूप म्हणजे खूप मदत केली. कितीतरी असे प्रसंग आहेत व्यक्तिशः आलेले की त्या प्रसंगाला त्यांच्यामुळे मी तोंड देऊ शकलो. आता ती ही वेळ नाही सांगायची, परंतु एक असा प्रसंग त्यांनी उभा केला आणि मग माझ्या लक्षात आलं की हा कार्यक्रम आपण काही टाळू शकत नाही, जायला पाहिजे. आणि म्हणून मी सरांना सांगितलं की मी येईन कार्यक्रमाला. आता बोलणं सुद्धा मला थोडं अवघड वाटतं, कारण हवेत गोळ्या मारणं मला काही जमत नाही. काहीतरी त्याच्याविषयी अभ्यास अभ्यास असावा लागतो, काहीतरी अनुभव यावा लागतो आणि दोन गोष्टी आपल्याला त्याच्याविषयी माहीत पाहिजेत आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपलं आचरणही तसं पाहिजे. त्यामुळं असं वाटलं आपण असं माझी मनाला विचार केला मी दोन मिनिटं आणि मी म्हटलं की काय हरकत नाही, मी या कार्यक्रमाला येईन. आणि मी ते कार्यक्रमाचं आमंत्रण निमंत्रण स्वीकारलं. खरं सांगायचं म्हणजे आणि खूप श्रोत्यांनी बाबाविषयी आपल्या आठवणींना उजाळा दिला, आठवणी सांगितल्या, ही गोष्ट खरी आहे. आणि अजूनही खूप लोक असे आहेत की त्यांना काही गोष्टी सांगायच्या आहेत, परंतु आता शरीर धर्म आहे, सगळ्यांना भुका लागल्या असतील आणि त्यामुळं कार्यक्रम थोडा आटोपता घ्यावा लागला आणि साहजिक आहे, याच्यात काही विशेष विशेष काही नाही आहे. आता बाबाविषयी काय सांगावं?
आपण करतो. मला वाटतं त्यांच्या नावामध्ये जर शब्द जर पाहिलं तर इस्माईल शब्द आहे, त्याच्यातला जर ई काढून टाकला ना स्माईल शब्द होतो. म्हणजे बाबांचं जीवन नेहमी हास्यमय अशा प्रकारचं असायचं. ज्या ज्यावेळेस कार्यक्रमाचा योग यायचा नेमके श्रोते म्हणून बाबा नेहमी असायचे. मला वाटतं बाबांनी आता बऱ्याचशा वक्त्यांनी, आमच्या लवंडे सरांनी बऱ्याचशा मोठ्या माणसांची उदाहरणं सांगितली.
मला वाटतं बाबांनी आपल्या आयुष्यात कधीच वाद घातला नाही, पण तरी देखील आज बाबांच्या अनुपस्थितीमध्ये दोन वकील या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. हे देखील खऱ्या अर्थाने बाबा पुढारी यांच्या बाबतीमध्ये एक प्रकारचं अतिशय सुंदर जीवन, जिथं त्यांचं वर्णन फक्त एका शब्दामध्ये अशा प्रकारचं आपण आज एका तरुण मित्राला अखेरचा निरोप देण्याच्या निमित्ताने उपस्थित आहात आणि ज्यांच्याकडे पाहिल्यानंतर.
एक सांगितलं, जात आणि धर्म, जात आणि धर्म याचा उल्लेख प्रत्येक वक्त्यानं केला. मी एक नम्रतेने सांगतो की जी डोक्यातून जात नाही तिचं नाव आहे जात, त्याला काढून टाका. या व्यासपीठावर बसणारी जी माणसं आहेत ना, ती कोण्या एका जातीचे नाही. ज्याचा कार्यक्रम आहे तो मुस्लिम, त्या कार्यक्रमाचा अध्यक्ष ब्राह्मण, आणि श्रद्धांजली वाहतोय हरिभक्त पारायण पहिल्यांदा. या कार्यक्रमाची रचनाच कशी झाली की ही किती मोठी देणगी बाबा पुढारीमुळे आपल्या सगळ्यांना मिळाली, हा एक थोडासा आत्म अभ्यासाचा भाग आहे. व्यक्तिमत्व साधं होतं, बाबा पुढारी एक साधं व्यक्तिमत्व होतं, फार मोठं व्यक्तिमत्व होतं असं मी मानत नाही, परंतु आज असं वाटतं की ते अति महत्वाचं आणि मोठं व्यक्तिमत्व होतं, त्याची किंमत आपल्याला कळावी. आणि कार्यक्रमाच्या निमित्तानं.
बोला. वास्तविक मनुष्य किती दिवस जगला याला महत्व नसतं, तो वागला कसं याला महत्व असतं. आणि जी चांगले विचाराची माणसं असतात, लोकांच्या अडीअडचणी दूर करतात, लोकांना ज्याचा उपयोग आहे अशी माणसं जास्त दिवस जगत नाहीत. आणि जे लोकांना त्रास देतात अशी माणसं लवकर मरत नाहीत. आजारी जरी पडला का लोक म्हणतात बरी पीडा जाईन, पण ते नीट होतो आणि पुन्हा तकलीफ देतो. म्हणून धन्य आम्ही जन्मा आलो, दास विठोबाचे झालो. अशा या पौष महिना मकर संक्रांतीचा हा सण म्हणजे सगळ्यांनी एकमेकांनी आपसातले मतभेद विसरायचे. कोणत्या जातीचा धर्माचा असो याच्यात काही संबंध नाही. याता याती धर्म नाही विष्णुदासा, निर्णय आयसा वेदशास्त्र. आमचे चोखोबा कोणत्या काय जातीचे असाना.
आपण तिसगाव आणि परिसरातील सर्व लोक या ठिकाणी उपस्थित होते. अंत्यविधीच्या दिवशी एक श्रद्धांजलीचा कार्यक्रम घेण्यात आला. बरीचशी त्यांच्यावर प्रेम करणारी माणसं या ठिकाणी उपस्थित होती. पण त्या दिवशी श्रद्धांजलीचा कार्यक्रम हा मशिदीमध्ये होता आणि मी स्वतः कब्रस्तानच्या समोर डॉक्टर मरकड, मी, भाऊसाहेब लोखंडे, अनेक त्या ठिकाणी बाबा पुढारीवरती प्रेम करणारी माणसं उपस्थित होती. सगळ्यांच्या तोंडून एक तळतळ आणि हळहळ मी ऐकली आणि सगळ्यांना बोलण्याची इच्छा होती, परंतु श्रद्धांजलीचा कार्यक्रम उशीर झाल्या कारणानं त्या ठिकाणी आटोपता घेण्यात आला आणि त्याच्या.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.